नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय alandi nagarparishadच्या सार्वत्रिक निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झाल्यात. खरं तर बघतोय आपण alandi nagarparishadमध्ये जे आहे ते राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. आम्ही alandi nagarparishadतील प्रभाग क्रमांक 8मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक 8मधील सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून जे उमेदवार आहेत ते आपल्यासोबत आहेत. खरं तर रामप्रसाद सोपान कवडे हे प्रभाग क्रमांक 8मधून जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून प्रभाग क्रमांक 8मध्ये जे आहे ते आपल्या कामाच्या माध्यमातून नागरिकांच्या मनावरती राज्य केलेलं सध्या पाहायला मिळून येते. कारण सध्या आपण पाहतोय की प्रभाग क्रमांक 8मधून जे आहेत ते उमेदवार आहेत आणि नागरिकांनी जे आहे ते त्यांना याच प्रभागातून उभं केले. सध्या या सर्व विषयावरती सध्या आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर ते व्यावसायिक आहेत, व्यवसायाच्या माध्यमातून मराठवाड्यातून जे आहेत ते alandi शहरात आलेत आणि alandi शहरामध्ये त्यांनी व्यवसाय थाटून अनेक त्याच व्यवसायाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 8मधील नागरिकांच्या समस्या त्याच माध्यमातून त्यांनी सोडवायला सुरुवात केली. माझ्याबरोबर भाऊ आहेत. भाऊ, काय सांगाल एकंदरीत? खरं तर पाहायला गेलं तर तुम्ही मराठवाड्यातून alandi शहरामध्ये आलात आणि alandi शहरात आल्यानंतर तुम्ही एक व्यवसाय थाटलाय. व्यवसायाच्या माध्यमातून तुम्हाला राजकीय वळण का घ्यावं लागलं?
मी एक व्यावसायिक आहे आणि माझं काय राजकारण हे पिंड नाही आणि माझा व्यवसाय असल्यामुळं जरी मी मराठवाड्यातून आलो असेल तर मराठवाडा माझी जन्मभूमी आहे, पण कर्मभूमी माझी alandi देवाचीच आहे आणि alandiच माझं सर्वस्व आहे आता इथून पुढं असणार आयुष्यामधलं. आणि राजकारण हे लोकांनी सांगितलं, जे आपला प्रभाग आहे त्या लोकांनीच ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि लोकांनी सांगितलं की माझा व्यवसाय असल्यामुळे सगळ्या लोकांशी मी कनेक्ट होतो आणि त्यांच्याशी अडीअडचणी असो, कधी प्रभागामध्ये काही असो, मदत असो, सगळ्यांसोबत मी कनेक्ट होतो आणि सगळ्यांशी आपुलकीचं नातं होतं माझं. आणि ह्यावेळेस लोकांनीच वार्डामधलं सांगितलं की तुम्ही ह्या प्रभागामध्ये उभा टाकून निवडणूक लढवू शकता, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. आणि यावर्षी निवडणूक प्रभागामधील जेवढी काही लोक आहे, जनता आहे, त्यांनीच ही निवडणूक त्यांच्या हातामध्ये घेतलेली आहे.
खरं तर आपण पाहत आलो की निवडणुका आल्या की कार्यकर्ते आले, कार्यकर्ते आले की म्हणलं की त्यांना पैसा हा द्यावाच लागतो. खरं तर मराठवाड्यातून ते येत आहेत, व्यवसाय आहे त्यांचा. तुम्ही प्रभागात फिरताय, आम्ही देखील तुमच्यासोबत होतो. प्रभागात तुमच्या पाठीमागं एकही कार्यकर्ता असा दिसून येत नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात. निवडणुकीच्या रिंगणात असताना कार्यकर्ता हा कोणी दिसत नाही, का बरं एकटेच फिरताय तुम्ही?
तर कार्यकर्ता आला म्हणजे पैसा आला आणि ह्या निवडणुकीमध्ये मला पैसा खर्च करायला माझ्याकडे पैसा नाही आहे. आणि जी माझ्या पाठीमागं कार्यकर्ते असो किंवा जनता असो, मतदार असो, ही माझ्या पाठीमागं अदृश्य एक शक्ती आहे. ती तुम्हाला अदृश्य शक्ती 2 तारखेला मतदारपेठेतून नक्कीच दिसून येईल. आणि हे सर्व जे कार्यकर्ते किंवा मतदार असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा पवार गट किंवा दिलीप अण्णा मोहिते असतील आमदार, आमचे राष्ट्रवादीची कार्यकारिणी alandi शहराची असेल, या सर्वांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला जे राष्ट्रवादी पक्षाचं तिकीट दिले, हे तिकिटावर घड्याळ चिन्हावरती लोकं मला जास्तीत जास्त मतदार भरघोस मतांनी विजयी करतील हे मला निश्चित स्वतःला सेल्फ कॉन्फिडन्स आहे आणि हे तुम्हाला नक्कीच 2 तारखेला दिसून येईल.
अदृश्य शक्ती आहे तुमच्या पाठीमागे,
हो, नक्कीच माझ्या पाठीमागं सर्व कार्यकर्ते असतील, मतदार असतील. कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा माझी जी जवळची माणसं आहे, माझ्याकडे कोणीही कार्यकर्ता नाही, कारण की मी राजकारणात नव्हतोच पहिलं किंवा माझ्या बापदादापासून पण पहिलं कोण नव्हतं. पण माझ्यासोबत जे लोक आहे ते आदर्शच मला लागतील, कारण की त्यांचे जे लोक आहेत ती माझ्यासोबत ओपनली फिरू शकत नाहीत व त्यांच्याकडे एवढा वेळ नाही. सर्व कष्ट करून खाणारे लोक आहेत, ही माझ्या पाठीमागं आहेत आणि वार्डातले मतदार आहेत, हे तुम्हाला नक्कीच आदर्श शक्ती दिसून येईल 2 तारखेला.
अदृश्य शक्ती 2 तारखेला दिसून येईल, म्हणजे मतदान स्वरूपी.
हो, यस, मतदान स्वरूपी तुम्हाला आदर्श शक्ती माझ्या पाठीमागे जी काय आहे, धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती, ही नक्कीच तुम्हाला दिसून येईल.
खरं तर आपण पाहिलं की हे सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहे. रामप्रसाद सोपान कवडे हे मराठवाड्यातून हे युवक आहेत आणि आपल्या स्वतःच्या हिमतीवरती यांनी सध्या या alandi शहरामध्ये एक व्यवसाय थाटला आहे. त्या व्यवसायाच्या माध्यमातून नागरिकांशी संपर्क वाढला, नागरिकांना आपल्या त्या दुकानाच्या माध्यमातून अनेक नागरिकांशी संपर्क जोडल्यानंतर नागरिकांच्या मदतीला धावून जाणं, त्यांना मदत करणं, हा जनसंपर्क वाढला आणि त्याच जनसंपर्काच्या माध्यमातून सध्या प्रभाग क्रमांक 8 जे आहे ते सध्या हे निवडणूक लढवत आहेत. नागरिकांनी ही निवडणूक हाती घेतल्याचं सध्या त्यांचं म्हणणं आहे. परंतु येणाऱ्या जी काही 2 डिसेंबर आहे, येणाऱ्या 2 डिसेंबरला मतदान आहे, त्या मतदान स्वरूपी नक्कीच नागरिक माझ्या घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करून मला विजयी करतील असा ठाम विश्वास जो आहे तो यांना रामप्रसाद कवडे यांना जो आहे तो आहे. खरं तर पाहिलं गेलं तर सध्या प्रभागामधील सध्या ही नागरिक जे आहेत ते सध्या असं म्हणावं लागतं की म्हणजे जे सत्ताधारी असतील किंवा जे अगोदरचे कोणी जे नगरसेवक असतील, बाकीच्या ज्या अदृश्य शक्ती त्याला कुठंतरी घाबरतात किंवा बाकीच्या ज्या गोष्टी त्या म्हणजे कुठेतरी राजकीय दबाव टाकतात, ह्या अदृश्य शक्तींना नक्कीच त्याचं उत्तर देतील.
ते मतपेटीतून सर्व मतदार त्यांना उत्तर देतील, पण जे काय असतील ते मतदार सर्व माझ्यासोबत आहेत आणि त्यांना पण मी आवाहन करतो की मी तुमच्यासोबत कायम सदैव 24 तास आहे आणि मी तुमच्यासाठीच आहे आणि मी तुमच्यातील एक आपल्या हक्काचा माणूस म्हणून मला तुम्ही स्वतःहून उभा केले. माझं राजकारण हे क्षेत्र नाही, मी एक व्यावसायिक आहे, त्यामुळं मला मतदारांनीच उभा केलेल्या वार्डातील, त्यामुळे त्या शक्ती मला घड्याळ चिन्हावरती बटन दाबून मला पूर्णपणे विश्वास आहे की ते निश्चित मला विजयी करतील आणि ते 2 तारखेला तुम्हाला दाखवून देतील.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून देखील तुम्हाला उमेदवारी मिळाली, पक्षातून तुम्हाला उमेदवारी देण्यात आली, म्हणजे अस्तित्व या प्रभागात त्यांचं असल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ती उमेदवारी देण्यात आली.
नाही, पक्षाने जो विचार केला माझ्याबद्दल की त्या लोकांशी व्यवसायामुळे जे निगडीत आहे, त्यांच्याशी जे कनेक्ट आहे आणि एक मी नवीन चेहरा आहे फ्रेश राजकारणामध्ये, आणि मला असं पक्षाला पण वाटलं असेल कदाचित की नवीन चेहऱ्याला संधी द्यावी आणि पक्षाचा पण मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, जे मला पाठबळ दिलं किंवा जे काही मला गोष्टींचं सहकार्य होतं सगळ्या गोष्टींनी ताकदीनं माझ्या पाठीमागं उभं टाकले, त्यांचे पण मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की ते येत्या 2 तारखेला 2 डिसेंबरला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून मला जास्तीत जास्त मतांनी सर्वांनी विजयी करावं, कारण की मी तुमच्यातीलच एकमेव साधा आणि सामान्य माणूस आहे. मी तुम्हाला एवढं सांगतो आणि मी सदैव तुमच्यासोबत कायम असेल. प्रभागामधील ज्या काही गोष्टी असतील, लाईट असो, ड्रेनेज असो, पाणी असो, 24 तास पाणी सुविधा असो, त्या गोष्टी मी सर्वतोपरी जास्तीत जास्त प्रयत्न करेन सर्वांना मिळवूया. आणि राहिला दुसरा मुद्दा असा आहे की प्रभावामध्ये ज्या काही गोष्टी लोकांना कमी आहेत आत्ता, त्या गोष्टींना मी पूर्णपणे मिळवून देण्याची त्यांच्यासाठी मी कायम झगडत राहील आणि त्यांच्यासाठी कायम अवेलेबल असेल हीच त्यांना मी प्रभागातील लोकांना जास्तीत जास्त विश्वासाने ग्वाही देतो. मी कायम तुमच्यासोबत आहे आणि सदैव तुमच्यासोबत आहे आणि तुमच्यातलाच मी एक आहे. आणि मी नगरसेवक निवडून आलो म्हणजे तुम्ही आले आणि असं माझ्याकडे कुठलाही नगरसेवक पदाचा अहंकार किंवा कुठल्याही गोष्टीचा मोठेपणा माझ्याकडे नसेल. मी पण एक सामान्य आहे आणि ते पण सामान्यच राहतील. मी आलो म्हणजे सगळे आले, अशी माझी विचारधारणा आहे.
नक्कीच. खरं तर आपल्यासोबत कवडे भाऊ होते. प्रभाग क्रमांक 8मधून जे आहे ते सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यामुळे खरं तर पाहिलं गेलं तर यांच्या पाठीमागं कुठलाही कार्यकर्ता दिसत नाही. प्रभागात फिरत असताना, प्रचार करत असताना अनेक कार्यकर्ते सोबत असतात उमेदवाराच्या पाठीमागं, परंतु अशी ही एक व्यक्ती की या व्यक्तींच्या पाठीमागे प्रभागात कुठलाही कार्यकर्ता फिरत नाही, एकटे फिरतात प्रभागात. त्यामुळे सध्या यांच्या पाठीमागं अदृश्य शक्ती आहे. ते अदृश्य शक्ती म्हणजे मतदार आहेत आणि ते मतदार येत्या 2 डिसेंबरला जे आहे ते मतदान स्वरूपी मतदान करून घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबून नक्कीच मला विजयी करतील. आणि ही निवडणूक जी आहे ती सध्या नागरिकांनी हातात घेतली आहे. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही निवडणूक अशा पद्धतीनं होईल असं यांचं मत आहे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, alandi.